बघा, दुधात पाणी मिसळले असता मिश्रण दुधाच्या खरेदी किमतीने विकले तरी सुद्धा वीस टक्के नफा होतो, तर मिश्रणात दूध व पाण्याचे गुणोत्तर काय असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. गणित म्हणते की दूध पाणी, दुधात पाणी मिसळले असता, लक्षात घ्या, दुधात पाणी मिसळले असता जे काही तयार होणारं मिश्रण आहे ते खरेदी किमतीनं जरी विकलं तरी सुद्धा वीस टक्के नफा होतो. मग आता वीस टक्के नफा होतो, वीस टक्के काय होतो, नफा होतो. दुधामध्ये पाणी मिसळलं आणि हे मिश्रण खरेदी किमतीनं किंवा खरेदी किमतीनुसार विकलं तरी सुद्धा वीस टक्के नफा होतो. याचा सरळ सरळ अर्थ असा की त्या मिश्रणामध्ये लेकरांनो, उदाहरणार्थ हे शंभर टक्के काय आहे, मिश्रण आहे. त्याचा अर्थ असा की हा झालेला वीस टक्के नफा म्हणजे हे त्या मिश्रणातील पाणी आणि या शंभर टक्क्यामधून वीस टक्के वजा करून उरणारे ऐंशी, याला सुद्धा टक्केच म्हणा, हे असणार शुद्ध दूध. लक्षात घ्या, जेवढा नफा तेवढंच पाणी. आणि यांचं काय विचारलं आम्हाला, गुणोत्तर, दूध आणि पाण्याचं गुणोत्तर विचारलं. हे आहे दूध आणि हे आहे पाणी. लक्षात घ्या, आम्ही सारखं करू याले, दूध आणि पाणी. याचा अर्थ मिश्रणामध्ये दूध ऐंशी टक्के, पाणी वीस टक्के. याला जर तुम्ही संक्षिप्त केलं वीस एक वीस, वीस चूक ऐंशी म्हणजे चारास एक, हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गणितासंबंधी काही अडचणी असतील, काही समस्या असतील, काही गणित विचारायचे असतील तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. ओके.
गुणोत्तर प्रमाण आणि मिश्रण गुणोत्तर ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.